मित्रांनो, जसजसा राम मंदिरामध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा होण्याचा दिवस जवळ येऊन राहिला, त्या मंदिराच्या उद्घाटनाचा दिवस जवळ येऊन राहिला, तसतसे आपल्या देशातले कथित पुरोगामी पत्रकार, संपादक आणि विचारजंत रोजच्या रोज वांत्या काढून राहिले. मोदींवर, भाजपवर, एकूणच हिंदूंवर हे जहरी टीका करून राहिले. महाराष्ट्रात असो का दिल्लीत असो, हे पत्रकार जे आहे ना, कथित पुरोगामी पत्रकार, महाराष्ट्रातले किंवा दिल्लीतले, हे किती अस्वस्थ आहेत आणि यांना किती त्रास होऊन राहिला या सगळ्या गोष्टीचा, हे त्यांचे जे सोशल मीडिया पोस्ट आहे, त्यांचे व्हिडिओ आहे, त्याच्यावरून स्पष्ट दिसून राहिलं. पण त्याच्या मागे दुसरी एक बाजू अशी आहे का त्यांच्या त्या पोस्टवर, त्या व्हिडिओवरती लोक ज्या प्रकारे रिॲक्ट होऊन राहिले ते बघितलं तर मला असं वाटून राहिलं का बा हे भाजप आणि मोदींवर टीका करता करता इनडायरेक्टली त्यांचा प्रचारच करू राहिले. कारण त्यांच्या टीकेमुळे, त्यांच्या बोलण्यामुळे जास्तीत जास्त लोक त्यांच्या विरोधात जाऊन राहिले आणि हे ते ज्या लोकांची गुलामी करून राहिले त्यांच्यासाठी फार नुकसानकारक आहे. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, प्रत्येकाला जे पाहिजे ते करायचा अधिकार आहे, आपलं मत बनवण्याचा अधिकार आहे, राजकीय मत बनवण्याचा अधिकार आहे, कोणत्या पक्षाला सपोर्ट करायचा, कोणत्या नेत्याला सपोर्ट करायचा हे ठरवण्याचा अधिकार आहे, कोणाला मत द्यायचं हे ठरवण्याचा पण अधिकार आहे. आणि हे जे काही मतं आहेत हे त्याच्याबद्दल बोलण्याचा पण अधिकार आहे. हे सगळं सर्वसामान्य लोकांना लागू आहे. ते उघडपणे आपले मतं सांगू शकतात, सोशल मीडियावर लिहू शकतात, पण पत्रकारांना आणि कथित तटस्थ विचारजनतांना हे लिबर्टी नाही आहे, असं माझं स्पष्ट मत. तुम्ही पत्रकार असाल म्हणजे पॉलिटिकल ओपिनियन तुमचं असायला हरकत नाही, तुम्ही कोणाला मत द्यायचं हे तुम्ही ठरवू शकता, कोणत्या राजकीय पक्षाचं समर्थन करायचं हे तुम्ही ठरवू शकता, पण ते तुम्ही उघडपणे आपल्या पेपरमध्ये किंवा आपल्या चॅनलवरून त्याचा प्रचार नाही करू शकत. त्याचा प्रचार जर तुम्ही पत्रकार म्हणून करायला लागले तर तुम्ही एक तटस्थ पत्रकार म्हणून काम करू शकत नाही. आपलं मत जाहीरपणे सांगून त्याच्यानुसार तुमचं रिपोर्टिंग तुम्ही करू शकत नाही. पण असं आहे का आता जे लोक हिंदूंच्या विरोधात बोलतात, मोदींच्या विरोधात बोलतात, तेच खरे तटस्थ पत्रकार असतात. बाकीच्या लोकांचे जे काही राजकीय मत आहे त्याला काही अर्थ नाही. जर ते Congress च्या विरोधात असतील किंवा शिवसेने शिल्लक सेनेच्या विरोधात असतील किंवा Sharad Pawar आंच्या विरोधात असतील तर ते मग आंधळे, अंधभक्त म्हणून त्यांना हिणवायचं. पण आपण दिवस रात्र एका पक्षाची, एका नेत्याची हुजरेगिरी करत राहायची आपल्या चॅनलवरून, आपल्या पेपरमधून, आपल्या अग्रलेखांमधून, ती म्हणजे निर्भीड आणि तटस्थ पत्रकारिता. आता हे सगळं करताना हे मोदी विरोधक जे पत्रकार आणि संपादक आहे, विचार जनता आहे, ते इतके आंधळे झालेले आहे या सगळ्या मोदी विरोधामध्ये का रागाच्या भरात मनात येईल ती बकवास ते दिवसभर करत असतात. आणि आपण किती सेक्युलर आहोत, आपण कशी जात मानत नाही, आपण कसा धर्म मानत नाही, आपण जात कशी सोडली आहे, जाती अंतासाठी मी कसा काम करून राहिलो, हे दाखवत असतात. आणि हे करण्यासाठी त्यांना मोदींवर नाही तर हिंदूंवर टीका करणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय तुम्ही सेक्युलर होत नाही हिंदूंवर टीका नाही केली तर. जर तुम्ही मोदींवर टीका नाही केली तर तुम्ही त्या पुरोगामी कंपूमध्ये कसे राहू शकतील? नाही राहू शकत तुम्ही पुरोगामी कंपूमध्ये. आणि एकदा तुम्ही त्या पुरोगामी कंपूमध्ये गेले की तुम्ही त्या चक्रीत सापडता. लोकांना व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर लेक्चर देणारे हे सगळे पुरोगामी लोक जेव्हा हे त्यांच्यावर येतं, ते दुसऱ्याला जेव्हा स्वातंत्र्य द्यायची वेळ येते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तेव्हा कसे वागतात हे आपल्याला माहीत आहे. जो त्यांच्या विरोधात बोलतो त्याला हे लोक पद्धतशीरपणे संपवतात. याचं उदाहरण द्यायचं झालं, खूप उदाहरण आहेत, मी 4-5 उदाहरणं देतो तुम्हाला. निरंजन टकले नावाचे एक पत्रकार होते. त्यांनी न्यायमूर्ती लोया, जस्टिस लोया यांच्या मृत्यूबद्दल, यांच्या संशयास्पद मृत्यूबद्दल एक शोध पत्रकारिता, इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम केलं आणि त्याची स्टोरी केली, ती छापून आली. त्या स्टोरीमध्ये इतके लूप होल्स होते की काही विचारू नका. त्या स्टोरीवरती टीका खूप झाली आणि हेही एक बरं झालं की त्याच्यावरती प्रकाश बाळ सरांनीच एक लेख लिहिला आणि ते सगळे लूप होल्स उघडे पाडले. त्याचा या लोकांना इतका राग आला की हरी नरके म्हणजे नाही आहेत आता, त्यांनी त्याच्यावरती एक मोठी फेसबुकवर पोस्ट लिहिली आणि प्रकाश बाळ सरांवरती खूप टीका केली.
दुसरी घटना आहे, हे पुरोगामी चळवळीचे टॉर्च बेअरर, झेंडा घेऊन सगळ्यात समोर चालणारे Vishwambhar Chaudhari, त्यांचं एक जुनं पुराणं कुठलं तरी COEPमध्ये पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दिलेलं एक भाषण कोणीतरी काढलं. कोणी काढलं हे सगळ्यांना माहीत आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी संघाची खूप तारीफ केली होती. ते अचानक एक दिवस व्हायरल झालं आणि हे सगळे पुरोगामी चौधरींवर टीका करायला लागले, जगणं हराम करून टाकलं चौधरींचं. आता जात सोडली, मी चळवळीत काम करून राहिलो, मी जाती अंतासाठी काम करून राहिलो, मी बहुजनांसाठी काम करून राहिलो, हे सांगणारे अनेक लोक आहेत. त्याच्यापैकी एक आहे हेरंब कुलकर्णी. त्यांना काय अनुभव आला? त्यांनी काहीतरी म्हटलं, काहीतरी चार ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या, कान उघडणाऱ्या गोष्टी या लोकांना सांगितल्या, तर लगेच त्यांची जात काढली. जातीवरून त्यांना टीका करणं सुरू झालं त्यांच्यावर, या जातीची आहे म्हणून हे असं बोलून राहिले. हेरंब कुलकर्णींना फेसबुकवर पोस्ट लिहावी लागली, 25-30 वर्ष झाले मी जाती अंतासाठी काम करू राहिलो, मी माझी जात लावत नाही कधी, तरी आज मला हे ऐकावं लागून राहिलं. अगदी अशीच घटना निखिल वागळेंसोबत झाली. त्यांनी पण फेसबुकवर लिहिलं, जातीवरून ऐकावं लागतं, जात आम्ही सोडली तरी तुम्ही आमची जात सोडत नाही. हे पुरोगामी लोक जे आहे ना, हे इतके दुटप्पी असतात, हे त्याचे उदाहरण आहे. आता हे सगळं झालं तरी पण यांना त्या कंपूमध्ये तर राहायचं आहे, कारण बाहेर पडले तर कोणी विचारत नाही, आतमध्ये राहिले तर अशा लाता खावा लागून राहिल्या. म्हणून जिथे आहे तिथेच काहीतरी आपलं स्थान अजून बळकट करायचं, म्हणून हे लोक अजून जोराजोरात काम करायला लागले. कसंही करून आपण लिब्रांडू कंपूमध्ये यांनी आपल्याला पुन्हा ॲक्सेप्ट केलं पाहिजे, आपली दुकानदारी चालू राहिली पाहिजे, याच्यासाठी हे कष्ट करत होते. आयुष्यभर या सगळ्या कथित पुरोगामी पत्रकारांनी ज्या शिवसेनेला शिव्या दिल्या, जहरी टीका केली शिवसेनेवर, बाळासाहेबांवर, मार पण खाल्ला शिवसैनिकांचा, त्याच शिवसेनेची आज तारीफ करताना यांच्या तोंडात तीळ नाही भिजून राहिला. कारण काय, Shiv Sena आता म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या दावणीला नेऊन बांधली होती ना, शिवसेनेची सुनता झाली आणि यांना ज्या प्रकारे व्हायला पाहिजे होती त्या प्रकारे झाली. सुनता म्हणा, बाप्तिस्मा म्हणा, जे काही म्हणायचं आहे ते यांना ज्या प्रकारे पाहिजे होतं त्या प्रकारे झालं, म्हणून हे खूप आनंदात, म्हणून Uddhav Thackeray ग्रेट. आता उद्धव ठाकरेंची तारीफवर तारीफ करून राहिले, तीळ नाही भिजून राहिले यांच्या तोंडात तारीफ करताना.
एकनाथ शिंदेंनी बंड केलं तर एकनाथ शिंदेंवरती यांनी टीका सुरू केली. काय वाटेल ते म्हणून बोलून राहिले एकनाथ शिंदेंना. जो कोणी उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाईल तो आपला पर्सनल दुश्मन, असं करूनच हे लोक वागून राहिले. आता हे सगळं बघितलं, यांच्या पोस्ट बघितल्या, यांचे व्हिडिओज पाहिले, त्यातला कंटेंट पाहिला, तर सर्वसामान्य लोकांना असं वाटत असन का बा हे लोक याच्यामुळे, म्हणजे या सगळ्या पोस्टमुळे आणि हे जे मोहीम चालवून राहिले त्याच्यामुळे मोदी आणि भाजपला प्रॉब्लेम होईल, 2024च्या निवडणुका कठीण जातील, निवडणुकीमध्ये लोक यांच्या विरोधात जातील. पण असं काही होणार नाही. जे लोक असा विचार करून राहिले माझ्या मते ते चूक करून राहिले. यांच्या व्हिडिओवर, यांच्या पोस्टींवर येणाऱ्या कॉमेंट बघा. म्हणजे जर का यांच्या मताला किंमत असती ना तर भाजप कधीच सत्तेत आली नसती, ना राज्यात ना केंद्रात. भाजपच्या इतक्या जागा वाढल्या नसत्या. जर का यांच्या मताला किंमत असती ना तर ते जेव्हा ते तहलकावाल्यांनी काहीतरी काढलं होतं ना स्टिंग ऑपरेशन, ते बाबू बजरंगी, माया कोडनानी वगैरे, त्याच्यानंतरच भाजप पूर्ण देशातनं संपून गेली असती. पण तसं झालं का? नाही झालं. लोकांनी यांना यांची जागा दाखवून दिली, ते आताही दाखवून देणार आहेत, तो भाग वेगळा. पण यांच्या या व्हिडिओमुळे, यांच्या या कंटेंटमुळे एक गोष्ट मात्र होऊन राहिली की यांच्या पोस्टवर येणारे, यांच्या व्हिडिओवर येणारे लोक जे आहे, जे प्रतिक्रिया देतात, सगळेच्या सगळे यांना शिव्या घालतात. 90% लोक यांना शिव्या घालत असतात आणि यांना शिव्या घालणाऱ्यांची ही संख्या दिवसेंदिवस वाढून राहिली. आता महाराष्ट्रामध्ये Nikhil Wagle आहेत, हेमंत देसाई आहेत, बाकीचे पत्रकार आहेत, दिल्लीमध्ये अजून आहेत ते Deepak Sharma, Ashok Wankhede वगैरे, त्यांचे व्हिडिओ पण असेच असतात, त्याला काही फायदा होत नाही. Ashutosh नावाचा एक पत्रकार आहे, सत्य हिंदी नावाचं त्याचं चॅनल आहे, त्याच्यावरती पण हीच वेळ आलेली आहे. Ashutosh नी काय केलं? Ashutosh नी INDI Alliance मध्ये जो काही भोंगळ कारभार चालू आहे त्याच्यावरती कॉमेंट केली, तर त्याला एकदम गोदी मीडिया म्हणून सर्टिफिकेट मिळालं. कोणी दिलं? Saba Naqui. Saba Naqui, Arfa Khanum Shervani या ज्या महिला पत्रकार आहेत दिल्लीतल्या, त्या एकदम अशा पुरोगामी आणि सेक्युलर जमातीचे लीडर्स आहेत. ते स्वतःला ग्रेट पत्रकार आणि संपादक म्हणवतात. त्यांनी हा Ashutosh त्यांच्याच ग्रुपमधला आहे, त्यांच्याच कंपूतला आहे, पण Congress ची चूक दाखवून दिली ना, मग तू गोदी मीडिया, तू मोदींना विकल्या गेला. आता बोला, ज्यांनी म्हणजे जो अजून आयुष्यभर तर त्यांनी तुमच्या बाजूने लढा दिलाच, अजूनही तो तुमच्याच बाजूनी आहे, पण दोन चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या तर ते तुम्हाला पचल्या नाही, तुम्ही त्याला गोदी मीडिया म्हणून मोकळे झाले. आणि हे सगळे लोक जेव्हा सोशल मीडियावरती काही बोलतात तेव्हा यांना ज्या प्रतिक्रिया लोकांच्या येतात त्या वाचण्यासारख्या असतात. हे लोक जे टीका करत असतात ना, उठसूट फक्त टीका करायची, त्यांना काही चांगलं बघायचं नसते, दिसत नसतं, दिसलं तरी त्यांना बघायचं नसतं. हे जे टीका करतात त्याच्यामुळे लोक यांच्यावरच आता संशय दाखवून राहिले. हीच अवस्था काही संपादकांची पण आहे, मग ते Girish Kuber असो का Raju Parulekar असो, हे लोक जेव्हा मोदींवर टीका करतात तेव्हा लोक म्हणतात की बा हे टीका करू राहिले ना, मग मोदीजी सही जा रहे हैं, देश की प्रगति हो रही है, देश सुरक्षित हाथों में है. यांची शेपटी कुठेतरी अडकली असन म्हणून हे टीका करू राहिले. यांच्या पोस्ट आणि व्हिडिओ जे काही करतात हे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक भाजपच्या बाजूनी इन्क्लाइन होऊन राहिले, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. आता हे लोक असा दावा करतात की आम्ही देव मानत नाही, धर्म मानत नाही, जात मानत नाही, आम्ही पुरोगामी आहोत, आम्हाला ह्याच्यात सगळ्या बंधनात अडकून राहायचं नाही आहे. तेच लोक आज गळा काढून राहिले, बेंबीच्या देठापासून रडून राहिले की बा श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेला हिंदू धर्माचे सर्वोच्च नेते शंकराचार्यांना आमंत्रण दिलं नाही. अचानक शंकराचार्यांवर प्रेम आलं यांना. पौष महिन्यात हे शुभकाम कसं काय करून राहिले? आता यांना शुभ अशुभ, मग हिंदू धर्म सनातन धर्म आठवून राहिला, त्याचा प्रेम वाटून राहिलं. लोक जे आहे ना हे सगळं बघून राहिले आणि यांच्या या दुटप्पी वागण्यामुळे, या भोंदूपणामुळे हे स्वतःला उघडं पाडून राहिले. आणि अदरवाईज जे लोक थोडे आले असते यांच्या बाजूनी त्यांनाही आपल्यापासून दूर ढकलून भाजपच्या जवळ ढकलून राहिले. आता हे सगळं बघितल्यावर माझ्या डोक्यातनं तो फेमस डायलॉग आठवला मला केजरीवालचा, मुझे लगता है मोदीजी ने सबको खरीद लिया है जी, सब बिके हुए हैं. यांच्या भाजप, मोदी आणि हिंदू द्वेषाचं फलित हेच आहे की हे ज्याची बाजू घेऊन राहिले तो अजून खड्ड्यात जाणार आहे 2024ला. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.